गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग बारा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. अनुच्या रूममधून आत्या बाहेर पडतात. त्यांना अनुचा खूप राग आलेला असतो. नवरा ढुंकूनही हिच्याकडे पाहत नाही तरी बसली आहे इथे या घराला गोचीडसारखी चिटकून. तिच्या जागेवर दुसरी एखादी मुलगी असती तर हे घर सोडून केव्हाचीच निघून गेली असती. तिला मी विचारलं, अभि तुला काय बोलला काय? तर म्हणते कशी, काही नाही बोलले हे. खोटं बोलली माझ्याशी. पण मला माहिती आहे ना, अभिच तिला काहीतरी बोलला असेल. रोहिणी आत्या त्यांच्या रूममध्ये येतात आणि एकट्याच बडबड करत असतात. ऑफिसमधून सोनिया आज जरा लवकरच घरी आलेली असते. ती तिच्या मॉमला स्वतःशीच बडबडताना पाहून बोलते, मॉम, तू वेडी झाली आहेस का? असे काय एकटीच बडबडत आहेस? तशा रोहिणी आत्या सोनियाला त्यांच्याजवळ येताना पाहतात. आत्या सोनियाला आलीस तू बोलतात. तुला मी सांगितलं त्या खेडवळ मुलीला इथून घालवण्यासाठी काहीतरी करायला हवं. महिना झाला अभि आणि तिच्या लग्नाला. एवढ्या दिवसात आपण काहीच करू शकलो नाही तिला इथून जाण्यासाठी. असंच जर चालू राहिलं, आपण तिला घरातून बाहेर नाही काढू शकलो तर एक दिवस अभि तिच्या प्रेमात पडेल. तो तिच्या प्रेमात कधी पडतो याची वाट पाहत बसायचं का आपण हातावर हात ठेवून? सोनिया तिच्या मॉमला बोलते, मॉम, किती तो विचार करत आहेस तू आणि स्वतःला त्रास करून घेत आहेस. अशी चिडचिड करत बसलीस तर तुझी एनर्जी यातच संपून जाईल. तुझ्यात एनर्जी शिल्लक नाही राहिली तर तू त्या मुलीला त्रास कसा देणार इथून जाण्यासाठी? मॉम, आपल्याला असं काहीतरी करायला हवं, त्यामुळे सापही नाही मरणार आणि काठीही नाही तुटणार. कळतंय का मॉम तुला? मॉम, डोक्यात राग ठेवून पटकन काहीतरी करायला नको आपल्याला. त्यासाठी परफेक्ट प्लॅनिंग करायला हवे. नाहीतर ती या घरातून बाहेर जाण्याऐवजी आपणच या घरातून बाहेर फेकले जाऊ. मग त्यानंतर संपेल सगळं. आपल्याला काहीच नाही करता येणार.
आणि नीलम मामीचं माहिती आहे ना तुला? त्या त्या मुलीला किती प्रोटेक्ट करत असतात. सतत तिच्यासोबत राहतात त्या. पाहावं तेव्हा तिची काळजी घेत असतात. जशी काय त्यांची ती सून नसून मुलगीच आहे अशी. आणि लहान बाळ असल्यासारखे. आपल्याला एक एक पाऊल सांभाळून टाकायला हवे मॉम. तेही नीलम मामीची नजर चुकवून. तेव्हा रोहिणी आत्या सोनियाचं बोलणं ऐकून बोलतात, तू बरोबर बोलत आहेस बघ. पण मला तिला पाहून राग अनावर झाला आणि मी चिडले. इथून पुढे असं काहीच नाही होणार. गुड बोलून सोनिया, मॉम येते मी फ्रेश होऊन पटकन बोलते. रोहिणी आत्या हो बेटा ये बोलतात सोनियाला. अनु तिच्या रूममध्ये विचार करत असते. लग्ना अगोदर किती सुखी होती मी. आजी आजोबांची, आई बाबांची किती लाडकी होती मी. किती प्रेम करत होते सगळे माझ्यावर. मला खूप आठवण येत आहे त्या सगळ्यांची. तेवढ्यात नीलम अनुला भेटण्यासाठी येतात. आज अनु कॉलेजमधून केव्हा आली त्यांना माहिती नव्हतं. त्यांना न भेटताच अनु तिच्या बेडरूममध्ये गेलेली. नीलम यांना अनुची काळजी वाटत होती म्हणून त्या अनुला भेटण्यासाठी येतात. नीलम दरवाजातूनच येऊ का आत? अनु बेटा विचारतात. अनु मॉमला पाहून लगेचच तिचे पाण्याने डबडबलेले डोळे पुसते. अनु बोलते, मॉम तुम्ही? नीलम मस्करीत बोलतात, का मी नाही येऊ शकत का तुझ्या रूममध्ये? तसं नाही मॉम, पण मला बोलवलं असतं तर मी आले असते तुम्हाला भेटायला. अनु नीलम यांच्याकडे नीट न पाहताच तिचा चेहरा लपवत बोलते. नीलम अनुकडे पाहून, काय झालं अनु, तुझा चेहरा का असा झाला आहे? ती काही नाही, कुठे, चांगला तर आहे बोलते. नीलम अनुला जवळ घेत, खरं सांग काय झालं, का रडलीस एवढं? त्यांना नव्हतं माहिती अभि तिला कॉलेजमधून घरी सोडून गेला ते. त्यांना अभिबद्दल माहिती असतं तर त्यांनी अनुला का रडलीस म्हणून विचारलंच नसतं. त्यांना न विचारताच कळलं असतं अभिच काहीतरी बोललाय अनुला म्हणून. पण त्यांना माहिती नसल्यामुळे त्या अनुला विचारतात का रडलीस म्हणून. नीलम आईसारख्याच असतात अनुसाठी. सासूपणाचा तोरा नीलम यांनी मिरवला नसतो आणि आता त्यांच्या डोळ्यात तिच्याविषयी काळजी दिसली अनुला. म्हणून अनुला हुंदका अनावर होतो. ती त्यांच्या मिठीत शिरून लहान मुलीसारखी नीलम यांना बिलगून मोठ्याने रडू लागते. तिला रडताना पाहून नीलमना अनुची जास्तच काळजी वाटू लागते. त्या अनुला विचारतात, काय झालं? कॉलेजमध्ये कोणी काय बोललं का तुला? कशाचं तुला एवढं वाईट वाटलं आहे? अनु, सांग मला जे काही असेल ते. तू बोलली नाही तर कसं कळणार मला? अनु स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आता आणि तिचे डोळे पुसून नीलम यांच्यापासून बाजूला होते. नीलम अनुला बेडवर बसवतात. तिला एक ग्लास पाणी देऊन प्यायला सांगतात. अनुही पाणी पिते. सॉरी मॉम बोलते ती मनातच. सांगू का यांनी डिवोर्स पेपर्सवर माझी साईन घेतली आहे ते आणि सहा महिन्यानंतर ते मला सोडणार आहेत ते. पण ती परत स्वतःच विचार करत असते, नाही नको, यांना समजले ना मी मॉमला सांगितलं आहे ते डिवोर्स पेपर्सवर यांनी माझी साईन घेतली म्हणून, तर ते आणखी चिडतील माझ्यावर. नाही नको मॉमला काही सांगायला यांच्याबद्दल. यांचा राग खूप भयंकर आहे. नीलम अनुचा हात हातात घेऊन तिला विचारतात, अगं अनु, सांगतेस ना, कशाचं तुला एवढं वाईट वाटलं म्हणून तू रडत होतीस? अनु बोलते, नाही मॉम, कसलंच नाही. ते लग्न झाल्यापासून आई-बाबांची आणि माझी भेट झाली नाही म्हणून त्यांच्या आठवणीत मला रडायला येत होतं. खरं बोलत आहेस ना तू अनु? हो मॉम, खरंच असंच आहे. नीलम बोलतात, अनु बेटा, तुला माहिती आहे ना तुझ्या आई-बाबांना मी किती वेळा कॉल केला, एकदा तरी येऊन अनुला भेटून जा म्हणून.
पण ते म्हणतात मुलीच्या घरी येणं त्यांना पटत नाही. आता मीच एक काम करते, आपण जाऊया तुझ्या माहेरी. तशी अनु आनंदाने, खरंच बोलते? हो गं, खरंच. ते आपल्याकडे आले नाही म्हणून काय झालं, आपण तर जाऊ शकतो त्यांना भेटायला तुझ्या माहेरी. अनु खुश होत, हो मॉम, जाऊयात. नक्की जाऊयात मॉम आपण. माहेरचे नाव निघताच आणि माहेरी जायला मिळणार म्हणून तिच्या चेहऱ्यावर आनंद भरभरून ओसंडू लागला. अनु बोलते, मॉम, केव्हा जायचं आपण माझ्या गावी? मॉम अनुचा चेहरा पाहत, जाऊयात लवकरच. पण तू आत्ताच कॉलेज जॉईन केले की नाही? आणि अभिच्या डॅडची पण परमिशन घ्यायला हवी आपल्याला. तसंही ते आपल्याला जाऊ नका बोलणारच नाहीत. तरी पण विचारलेलं बरं असतं ना. तू तुझी सुट्टी कधी असेल तसं सांग मला. अभ्यासही महत्त्वाचा आहे बाळा.
अबसेंट राहून नाही जायचं आपल्याला. अनु हो मॉम बोलते. पण मॉम म्हटल्या म्हणजे गावी जायला नक्कीच मिळेल म्हणून अनु मनोमन खुश असते. नीलम आता अनुला अनु तू फ्रेश होऊन ये खाली, मी तुझी वाट पाहते खाली. अनु येते मॉम बोलते. अनु येते मी मॉम बोलते. नीलम अनुच्या रूममधून निघून जातात आता. अनु काही वेळासाठी का होईना अभि तिला रागावलेला विसरून आनंदाने फ्रेश होण्यासाठी जाते. नीलम यांनी अनुचा मूड बदलूनच टाकलेला. आज अभि ऑफिसमधून घरी आलेला. नाही तर त्याचं घरी येण्याचं काही खरं नसतं. कधी येतो तर कधी नाही. त्याच्याच मनाचं राज्य. स्वतःच्या मनाचा राजा असल्यासारखा वागायचा तो. माझं लग्न झालं आहे, घरी वेळेत यावं, आपली जबाबदारी वाढली आहे, आपल्या घरच्यांनी आपले दोनाचे चार हात केले आहेत, काही काय म्हणून डोक्याला ताणच द्यायचा नाही असं ठरवलं होतं त्याने. जे लग्न तो मानतच नव्हता त्याचा विचार तरी का करेल तो, नाही का? असं कितीही काही अभिला वाटत असलं तरी मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी त्याला अनुची आठवण येत असे. भले तो कितीही दिवस तिला पाहायचं नाही, तिच्यासमोर जायचं नाही असं ठरवत असला तरी. तो त्याच्या मनातील ही गोष्ट मानत नव्हता की तो कुठेतरी अनुचा विचार करू लागला आहे ते ही वेगळी बाब झाली पण आज दुपारी त्याने अनुला खूप बडबड केलेली. ऑफिसमध्ये त्याला सतत तेच आठवत होतं. तिचा सुंदर गोरा चेहरा, रडून गुलाबी झालेलं तिचं नाक त्याच्या नजरेसमोर सतत येत होतं. आपण जरा जास्तच बोललो तिला असं वाटत होतं त्याला. त्यामुळे कामात लक्ष लागत नव्हतं त्याचं. किती लहान आहे ती, लग्न करण्याचं वय होतं का तिचं? असं कसं तिच्या घरच्यांनी एवढ्या लवकर तिचं लग्न लावून दिलं? तिच्या डोळ्यातून सतत पाणी येत होतं आणि ती पुसत होती ते. मी खूप वाईट बोललो तिला, ते तिला सहनच होत नव्हतं. तिचा विचार करत असताना त्याला स्वतःचाच राग येत होता. कशाला विचार करतो तिचा मी? तिचा आणि माझा काही एक संबंध नाही. फक्त लोकांना दिसण्यासाठी ती माझी बायको असेल. मी तिला माझी बायको मानत नाही. पुन्हा ऑफिस कामात स्वतःला झोकून देतो तो.
पण त्याचं लक्ष लागत नव्हतं म्हणून मित्रमैत्रिणींकडे न जाता त्याची पावलं आपोआप घराकडे वळली होती. तो आता त्याच्या बेडरूममध्ये होता. त्याची नजर तिला ती कुठे आहे म्हणून शोधत होती. पण ती नव्हती रूममध्ये. त्याला नाही दिसली ती म्हणून तो फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन तो तिलाच पाहण्यासाठी डायनिंग टेबलवर डिनरसाठी येऊन बसतो. ती किचनमध्ये होती. तिची सासू, नीलम आणि ती. आत्या आणि सोनियाही येतात आता डिनरसाठी. आत्या अभिला बोलतात, अभि आज तू घरी लवकर आलास? कसा काय आज घरी आहेस तू? आजकाल तू पाहायला मिळतच नाहीस. अभि बोलतो, आत्या कामं असतात माझी. आत्या मनातच, ठाऊक आहे कोणत्या कामात बिझी असतोस ते. आत्या मुद्दामच, अगं सोनिया बसलीस काय? अभिला कामं असतात. जेवण वाढायला घे ना त्याला. त्याचा मौल्यवान किमती वेळ फुकट चाललाय. हो मॉम बोलते सोनिया आणि अभिला जेवण वाढण्यासाठी खुर्चीवरून उठून पुढे येऊ लागते. ती उठते वाढण्यासाठी तर अभिच बोलतो, नाही नको, मी थांबतो थोडा वेळ, सर्वजण आल्यावर त्यांच्यासोबत जेवेन मी. तशी सोनिया पुन्हा तिच्या खुर्चीत बसते. नीलम किचनमधून बाहेर येतात. खरं तर अभिला समोर पाहून नीलम यांना खूप आनंद झालेला. किती दिवसातून आला होता तो डिनरसाठी आज. आईचं काळीज लेकाला पाहून सुपाएवढं होतं. पण त्याचं तुडास वागणं, व्यवस्थित न बोलणं आठवून त्या त्याच्याकडे न पाहिल्यासारखं करतात. आजी आजोबा रामदासही येतात आता. सर्वजण आल्यावर आपल्याला आपापल्या खुर्चीत बसतात. आत्या सोनिया सोडलं तर कोणीच अभिच्यात बोलत नसतात. त्यामुळे अभिच्या मनात राग जमा व्हायला सुरुवात होते. आता या मुलीमुळे माझ्यात कोणी बोलणारही नाही का? किती महत्त्व देत आहेत हे सर्व त्या गावठी मुलीला. तो रागाने तिथे न थांबता त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. नीलमच्या काळजात तो उठून गेल्यामुळे चरकन कळ येते. दुखवतं त्यांचं मन. त्यांना अभिला थांबवावंसं वाटलं. त्या त्याला आवाज देणार तर त्यांचं लक्ष रामदास यांच्याकडे जातं. ते नीलम यांच्याकडे डोळे वटारूनच पाहत असतात.
एक भुवई वर करून काही गरज नाही त्याला थांबवण्याची इशाऱ्यात नीलम यांना सांगतात रामदास. नीलम त्यांच्या आईच्या मनाला आवर घालून शांत होतात. किचनमधलं काम उरकून अनु आता तिथे आलेली असते. अनु सर्वांना जेवण वाढण्यासाठी नीलम यांना मदत करू लागते. नीलम तिला हाताला धरूनच खुर्चीत बसवतात. त्यांना माहिती होतं ही काही ऐकणार नाही म्हणून. प्रत्येक काम आवडीने मन लावून करण्याची अनुची सवय आतापर्यंत नीलम यांच्या लक्षात आली होती. जी गोष्ट येत नाही ती शिकण्याची उत्सुकता, जिद्द होती तिच्यात. तुला भूक लागली असेल, तू बसून जेवण कर, मी वाढते नीलम अनुला ठणकावून सांगतात. ती जेवायला बसावी म्हणून. तेव्हा ती नीलम यांचं ऐकते आणि खुर्चीत शांत बसून जेवू लागते. तिला माहिती नव्हतं अभि आज घरी आलाय तो. रोहिणी आत्या तिथे असताना त्या अनुला सुखासुखी जेवून थोड्या देणार होत्या. त्या बोलतातच, अनुजा, तुझा नवरा जेवला नसताना तुझ्या घशाखाली घास कसा उतरतोय गं? तो आता इथे आला होता, न जेवताच रूममध्ये निघून गेला. अनुने तिच्या तोंडासमोर आणलेला घास पुन्हा ताटात ठेवते ती. आत्यांचं आग लावून झालेलं होतं. ती आग विझू किंवा अशीच धगधगत राहू त्याच्याशी आत्यांना काही देणंघेणं नव्हतं आता. त्या जेवू लागलेल्या. आजी रोहिणीला ओरडतात, पोरीला जेवून तरी द्यायचं ना सुखासुखी. भूक लागली असेल तिला. अनु, जेव तू बाळा. आजी अनुला बोलतात. आत्या बोलतात, आई, काय चुकीचं बोलली मी? खरं तेच बोलली. अभि जेवलाय का आई? नाही ना? मग नवरा नाही जेवला तर त्याची काळजी बायकोने नको घ्यायला? आजी बोलतात, त्याला भूक लागल्यावर जेवेल तो. आणि तसंही त्याची काळजी करायला तो किती काळजी घेतोय बायकोची. आजी अनुला जेवायचं थांबलेलं पाहून, अनु, तू रोहिणीचं म्हणणं नको मनाला लावून घेऊस, जेव तू बाळा. तुझं झालं की त्याला जेवणाचं ताट घेऊन जा रूममध्ये. अनु, नाही आजी, नको, मी नाही जेवत आता. त्यांना जेवणासाठी बोलवून येते मी. एवढे बोलून अनु अभिला जेवणासाठी बोलवायला जाऊ लागते. आजी डोक्यालाच हात मारून घेतात, आता काय करायचं या मुलीचं म्हणून. त्या मागून अनुला आवाज देत असतात, जाऊ नको, अभि नाही ऐकणार म्हणून. पण त्या अगोदरच अनु पटकन निघून गेलेली असते डायनिंग टेबलच्या इथून.
ती आली खरी पण अभिसोबत बोलावं लागणार होतं आता तिला या विचारांनी तिला धडकी भरली. ती मनातच मला नजरेवर धरत नाहीत हे, माझं कशाला ऐकतील मग? अभि रूममध्ये रागाने आला होता. रूममध्ये आल्यावर त्याने दरवाजा खूप रागाने आपटला होता. त्यामुळे दरवाजा लॉक झालेला. अनु पाहते तर दरवाजा लॉक असतो. ती दरवाजावरची डोर बेल वाजवते. तो दरवाजा उघडत नसतो. आता अनु पुन्हा दोन तीन वेळेस बेल वाजवते. तेव्हा अभि रागाने येऊन दरवाजा उघडतो. पाहतो तर अनु असते त्याच्यासमोर. दरवाजा पुन्हा लावणार असतो तर अनु हात पुढे करून दरवाजा पकडते कसंतरी स्वतःचं मन धीट करून. तो त्याच्या तोंडात पुटपुटतो, स्टुपिड व्हिलेज गर्ल. ती ऐकते त्याने बोललेलं. पण ती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिच्या शरीरातील सर्व ताकद एकवटून बोलते, अहो, खाली हॉलमध्ये सर्वजण जेवायला बसले आहेत. तुम्ही चला जेवायला. अभि पहिलाच रागात तणतणत असतो त्यात अनु त्याला अहो बोलते. त्याच्या कानांना अहो शब्द बरा वाटण्याऐवजी टोचला. एखाद्या हरणीवर शिकारीसाठी वाघ झडप घालतो तशी अभि अनुवर झडप घालून अनुला भिंतीत दाबतो. त्याचं असं अचानक वागण्यामुळे तिचं घाबरून पाणी पाणी होतं. क काय करताय कसंतरी बोलते ती. दुसरं काही सुचत नाही अनुला. ती पुन्हा शब्द गोळा करून अहो सोडा बोलते. तसा अभि तिच्यावर ओरडतो. तिच्या हाताचे दंड रागात ताकदीने जोरात आवळतो. त्याच्या डोळ्यातून आग ओकत असतो अभि आता. त्याच्या जळजळीत नजरेने तो अनुकडे पाहत असतो. त्याचा रुद्र अवतार पाहून तिच्या डोळ्यातील अश्रू गालावरून वाहू लागलेले. तू मला आता काय बोललीस? ती घाबरलेल्या नजरेने पाहत होती त्याच्याकडे. अहो बोलली तू मला? तुझी हिंमत कशी झाली मला अहो बोलण्याची? मी तुझा कोणी लागत नाही. पुन्हा अहो बोललीस तर याद राख तुझे काय हाल करीन ते. मला आवाज द्यायचा नाही तू. मला तू माझ्या नजरेसमोर आवडत नाहीस. का आलीस तू इथे? त्याने तिचे दंड गच्च आवळलेले. ती वेदनेने कळवळत असते. तर तो तिचं एका हाताने तोंड आवळतो आता. ती आता वेदनेने आहा पुटपुटते. तेवढ्यात नीलम दरवाजात येतात. त्यांना अनुची काळजी वाटत होती. त्यांना राहावलं नाही. अभि कसा वागेल त्यावर त्यांचा अजिबात भरोसा नव्हता. अभि अनुचं तोंड आवळून बोलतो, असंही सहा महिन्यांनी सोडणारच आहे ना तुला? अरे सहा महिनेही नाही राहिले. त्यातील एक महिना आठ दिवस तर संपलेत तर. मग कशाला माझ्या मागे पुढे करते? याद राख, माझ्याजवळ येण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. नीलम पाहतात आणि स्वतःच्या कानांनी ऐकतातही अभि आता काय बोलला ते. त्या मोठ्याने ओरडतात, अभि सोड अनुला. अभि समोर मॉमला पाहून चकित होतो आणि अनुचं तोंड पटकन सोडून देतो. नीलम अभिच्या सटकन कानाखाली ठेवून देतात. अभिला अनुचा आणखीन जास्तच राग येतो. त्याने मनात खूणगाठ बांधून ठेवलेली असते, हिच्यामुळे सगळे माझ्याशी असं वागत आहेत म्हणून. मॉम आज तू हिच्यामुळे मला मारलंस. नीलम बोलतात, अभि ही काय पद्धत झाली का बायकोशी वागण्याची? जनाची नाही पण मनाचीही लाज वाटत नाही तुला स्वतःच्या निरागस बायकोला छळताना? अभि बोलतो, मॉम तू हिच्या निरागस भोळ्या चेहऱ्यावर जाऊ नकोस. हिने फक्त पैसा प्रॉपर्टी बघून माझ्यासोबत लग्न केले. आजकाल लोक पैशासाठी कोणत्याही थराला जातात, तशीच ही पैशासाठी माझ्यासोबत लग्न करून आले. तिने एकदा तरी लग्नाअगोदर जाणून घेतलं का मी ज्याच्यासोबत लग्न करणार आहे त्याला मी आवडते का नाही ते? तो मला बायको म्हणून स्वीकारेल का? नीलम ओरडतात, अभि बस कर. तुला माहिती नसताना काहीही बोलत आहेस तू. तू तरी कधी तुझ्या लग्नाअगोदर जाणून घेतलेलं मला आठवत नाही असं काही. आणि तुझ्या मनात हा भ्रम निर्माण झाला आहे ना तो काढून टाक अगोदर. तुला काहीच माहिती नाही अनुबद्दल. पण तू आता माहिती करून घेऊ शकतोस ना? एखाद्याविषयी काही माहिती नसताना त्याच्यावर कोणतेही आरोप करू नयेत. साधी गोष्ट कळत नाही का अभि तुला? आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, नीट ऐक. तिने पैशासाठी तुझ्यासोबत लग्न नाही केले तर तिचं सौंदर्य पाहून, तिची शालीनता पाहून मीच वेडी झाली. आणि तुला सुंदर बायको मिळावी म्हणून मी कित्येक वेळा विनंती केली तिच्या आईबाबांना, त्यांनी अनुचं लग्न तुझ्याबरोबर लावून द्यावं म्हणून. ते तर तयारच नव्हते त्यांच्या मुलीचं एवढ्या कमी वयात लग्न लावून देण्यासाठी. पण मीच त्यांना भरोसा दिला तुम्ही काही टेन्शन घेऊ नका अनुचं म्हणून.
मी तिला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून मी तुमच्या अनुला माझ्या घरी घेऊन जाईन. खूप खूप विनंती केल्यानंतर कुठे ते त्यांच्या अनुचं लग्न तुझ्याबरोबर लावून द्यायला तयार झाले. त्यांनी सक्त ताकीद देऊन ठेवली आहे मला. लग्नानंतर त्यांच्या अनुला थोडा जरी त्रास झाला तरी मागचा पुढचा विचार न करता ते कायमचं तिला इथून घेऊन जातील म्हणून. असं समजू नका तुम्ही आमची मुलगी आम्हाला जड झाली म्हणून तिचं लग्न लावून दिले आम्ही. फक्त तिच्या भविष्याचा विचार करून तुमच्या मुलासोबत तिचं लग्न लावून देत आहोत असं सांगितलंय तिच्या वडिलांनी. आणि आता तू काय धमकी देत होतास अनुला? तू तिला सहा महिन्यानंतर कायमचं सोडणार आहेस म्हणून? असं का बोलत होतास तू? ते मला माहीत नाही पण मी अनुला माझी मुलगी मानली आहे. ती इथून कधीच कुठे जाणार नाही. लक्षात ठेव कायमचं. अनु बेटा रडू नकोस. काही लोकांची अक्कल ठिकाणावर यायला उशीर लागतो जरा. नीलम अभिकडे पाहून रागाने बोलतात. अभि तर अनुबद्दल ऐकून शॉक झालेला असतो. तो मनातच मी हिच्याबद्दल काय विचार करत होतो, तशी ही नाहीये. नीलम अनु बेटा चल जेवायला बोलतात. काही लोकांना कशाचीच किंमत नसते, ना जेवणाची ना माणसांची. तू अशा लोकांकडे लक्ष नको देऊ बेटा. अशा लोकांसोबत लागूही नकोस. त्यामुळे तुला त्रास होईल बाळा. नीलम अनुसोबत बोलतच तिचा हात पकडून तिला जेवणासाठी घेऊन जातात. अभि स्वतःशीच मॉम मला टॉन्ट मारत होती. किती चेंज झाली आहे मॉम. सतत अभि अभि करणारी माझी मॉम मला मारू लागली. माझ्याशी व्यवस्थित बोलत देखील नाही. पण मॉम बोलली ते खरं असेल तर मी हिच्याबद्दल चुकीचा विचार करतोय असं होईल. मॉम तर नेहमी खरंच बोलते. मॉम बोलली तसं अनुजाला तिचे पॅरेंट्स खरंच घेऊन गेले तर? सुंठेवासून खोकला जाईल नाही का? पण मॉम काय बोलत होती? ती माझी मुलगी आहे आता. मी तिला कुठे जाऊ देणार नाही असं मॉम म्हटली म्हणजे ती तिला कुठे जाऊ देणार नाही. मला काय झालेलं? मी खूपच चिडलो होतो तिच्यावरती. ती तर फक्त मला जेवणासाठी बोलवायला आली होती. मी कोणताही राग तिच्यावर काढून तिला छळतोय. माझं हे वागणं आता मलाच पटत नाही. ती असं काय बोलली होती मला? अहोच बोललेली मला. एवढं चिडायला नको हवं होतं तिच्यावर मी.
ती समोर आली की मी का असा वागतो तिच्यासोबत आणि ती जेव्हा समोर नसते माझ्या तेव्हा सतत मी तिचाच विचार करत असतो. असं का करतो मी? माझं मलाच काही कळत नाही. मी चुकलो तिच्याशी असं रूड वागून. मला तिला सॉरी बोलायला हवं. अभि तसाच खाली हॉलमध्ये येतो. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.